पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 124व्या जयंतीनिमित्ताने शेतकरी दिनानिमित्ताने प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी येथे आयोजित कार्यक्रमात मान्यवरांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री डॉ.राधाकृष्ण विखे पाटील हे होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8:30 वाजता शिवार फेरीने झाली, ज्यात शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञानाच्या माहितीची सखोल माहिती देण्यात आली. कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर व कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितले की शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून ते आपल्या शेतापर्यंत पोहोचवावे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शेतीमध्ये अधिक उत्पादन घेणे शक्य असून हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. त्यांनी ड्रोनद्वारे शेतीबद्दलही माहिती दिली आणि शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या आधुनिक शेतीकडे वळावे असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाच्या सादरीकरणाचा लाभ घेतला आणि त्यांच्या शेतातील कामांमध्ये त्याचा उपयोग करण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे आणि कृषी विज्ञान केंद्राचे सर्वत्र कौतुक होत आहे.
संस्थेच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु पुन्हा एकदा मी डॉक्टर कदम यांचं मनापासून अभिनंदन करतो की अशाच पद्धतीने आपण कार्य करत राहा. आमच्या विद्यार्थ्यांबरोबर आमच्या फॅकल्टीचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, कारण ते जरा त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे हा महत्त्वाचा, मग विद्यार्थ्यांचा वाढत राहील. पण मला वाटतं निश्चितपणे या सगळ्यांना आजच्या उपक्रमानंतर जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर विद्यार्थ्यांच्याच पुढाकारातून घडी पत्रिका तयार करण्यात आलेली आहे आणि याच घडी पत्रिकेचे आणि यानंतर लगेच कृषी साफल्य फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड भोगलगाव बीज प्रक्रिया संच उभारणीसाठी मिळाल्याबद्दल त्यांना यानंतर आभार प्रदर्शन करत आहेत सन्माननीय डॉक्टर जाधव.
सर्वांना नमस्कार. आजच्या या प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर व कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवार फेरी आणि कृषी प्रदर्शन या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले माननीय आमदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपणा सर्वांना मार्गदर्शन केले. मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.